आमराई हे सांगलीचं वैभव आणि निसर्ग संपत्ती असतानाही तिच्याकडे अक्षम्य दुर्लक्ष होतं. नागरिकांनी वारंवार याबाबत तक्रारी करूनही ही दुरवस्था का, असा सवाल जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री पाटील यांनी केला. अनेक तक्रारी आल्यानंतर त्यांनी आमराईत जाऊन पाहणी केली, नागरिकांशी चर्चा केली. यावेळी ज्येष्ठ नागरिक, महिलांनी आमराईमधील तक्रारींचा पाढा वाचला. गेल्या चार पाच महिन्यापासून आमराईमधील ट्रॅकवरील लाईट पूर्णपणे बंद आहे, त्यामुळे अंधाराचं साम्राज्य आहे. त्यातच पावसामध्ये ट्रॅकवर ठिकठिकाणी पाणी साठून चिखल झाला, डासांचं साम्राज्य पसरलं, साथीच्या रोगांची भीती आहे. आजूबाजूच्या सोसायटीचे पाणीसुद्धा आमराईमध्ये येऊन साचतंय. ओपन जिम बंद अवस्थेत आहे. समुद्राची वाळू टाकून केलेलं मैदान कठीण झालं. सीसीटीव्ही कॅमेरे बंद अवस्थेत असल्याने सुरक्षा धोक्यात आली. वेगवेगळ्या वादग्रस्त कामामुळे बागेतील मजूर पुरवठा करणारे टेंडरला मजुरी देण्यात आली नाही, अशा समस्या मांडण्यात आल्या. सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता या प्रश्नांवर आमराईमध्ये पुन्हा पाहणी करणार असून आयुक्त तथा अतिरिक्त आयुक्त व बागा विभागाचे अधीक्षक, इतर कर्मचारी यांना यावेळी उपस्थित राहायला सांगून प्रश्न निकाली काढण्यात येणार असल्याची माहिती पाटील यांनी दिली.